नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Mukhyamantri Mazi Shala Sundar Shala या अभियानाची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र राज्याने Mukhyamantri Mazi Shala Sundar Shala अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. या अभियानांतर्गत राज्यातून प्रथम येणाऱ्या शाळेस एकावन्न लाखाचे बक्षीस या ठिकाणी रोख स्वरूपात मिळणार आहेत. हे बक्षीस दोन गटामध्ये देण्यात येणार आहे. तसेच इतर जे पारितोषिक आहे या ठिकाणी तालुका स्तर, जिल्हा स्तर व विभाग स्तर तसेच राज्य स्तर या ठिकाणी बक्षिसं देण्यात येणार आहेत. या ठिकाणी तालुका स्तरावरील जे प्रथम येणाऱ्या शाळेसाठी तीन लाख बक्षीस असणार आहे आणि हे प्रत्येक तालुक्यातील शाळेला मिळणार आहे. म्हणजे तीनशे छप्पन बक्षीस हे पहिले बक्षीस शाळेला मिळणार आहे. तसेच दुसरे बक्षीस रक्कम ही दोन लाख आहे, ही सुद्धा तीनशे छप्पन तालुक्यातील प्रत्येक शाळेस मिळणार आहे. आणि तिसरे बक्षीस एक लाख हे सुद्धा तीनशे छप्पन तालुक्यामध्ये भेटणार आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावरती प्रत्येकी छत्तीस बक्षिसे आहेत. या ठिकाणी पहिली जी शाळा जिल्हा स्तरावरती येणार आहे त्या शाळेसाठी अकरा लाखाचं बक्षीस आहे. दुसऱ्या क्रमांकावरील शाळेसाठी पाच लाख आणि तिसऱ्या क्रमांकावरील शाळेसाठी तीन लाख. त्याच पद्धतीने हे सुद्धा प्रत्येक छत्तीस बक्षिसे आहेत. विभाग स्तरावर निवड झालेल्या शाळेसाठी एकवीस लाखांचं बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. दुसरे बक्षीस अकरा लाख आणि तिसरे बक्षीस सात लाख. हे बक्षीस प्रत्येकी आठ विभागातून प्रत्येक शाळेस मिळणार आहे. आणि राज्यस्तरावर निवड होणाऱ्या प्रथम क्रमांकाच्या शाळेसाठी एकावन्न लाख रुपये पहिले बक्षीस, द्वितीय क्रमांकावरती असणाऱ्या शाळेसाठी एकवीस लाख आणि तृतीय क्रमांकावर असणाऱ्या शाळेसाठी अकरा लाख अशा पद्धतीने रोख स्वरूपात पारितोषिक या अभियानाच्या माध्यमातून मिळणार आहेत. या अभियानाची वैशिष्ट्ये काय आहेत तर बघा, शंभर टक्के शाळांचा सहभाग अनिवार्य असणार आहे. त्यानंतर शाळांची विभागणी कशा पद्धतीने केलेली आहे, या अभियानाची व्याप्ती, अभियानाची उद्दिष्टे आणि अभियानाचे स्वरूप, सहभागी शाळांच्या कामगिरीच्या आधारे मूल्यांकन, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग या अभियानाची सविस्तर माहिती घेऊया. शासन निर्णय या अभियानाची व्याप्ती समजून घेऊया. बघा, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. या अभियानासाठी शाळांची विभागणी अ शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, ब उर्वरित इतर माध्यमांच्या शाळा अशा दोन वर्गवारीत करण्यात येत आहे. याचा अर्थ माध्यमिक प्राथमिक स्तरापासून राज्य स्तरापर्यंत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा उर्वरित इतर व्यवस्थापनाच्या शाळांशी स्पर्धा करणार नाहीत. म्हणजे दोन वेगळे गट या ठिकाणी आहेत. प्रत्येक स्तरावरील विजेता या दोन्ही वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येणार आहे. म्हणजे यामध्ये विभाग वर्ग दोनमध्ये शासकीय खाजगी शाळा असतील तर त्यांचा आणि आपल्या शासकीय शाळांचा या ठिकाणी स्पर्धा असणार नाही. तीन, सदर अभियान बृहन्मुंबई नगरपालिका महानगरपालिका कार्यक्षेत्र वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकांचे कार्यक्षेत्र तसेच उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरावर खालीलप्रमाणे राबवण्यात येईल. आपण त्याचा फ्लो चार्ट या ठिकाणी समजून घेऊया मित्रांनो. बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळा डायरेक्ट विभाग स्तरावरती येतील. वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकांचे कार्यक्षेत्रातील शाळा डायरेक्ट विभाग स्तरावरती येतील आणि उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्रातील शाळा या तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि त्यानंतर विभाग स्तरावरती येतील आणि या तिन्ही विभागातून विजेती शाळा या ठिकाणी राज्य स्तरावरती घोषित करण्यात येईल आणि मग राज्य स्तरावरून प्रथम क्रमांकाची, द्वितीय क्रमांकाची आणि तृतीय क्रमांकाची अशा विजेत्या शाळांची या ठिकाणी निवड करण्यात येणार आहे. अभियानाचे उद्दिष्टे आपण या ठिकाणी समजून घेऊया. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता विकसित करण्याबरोबरच अध्ययन, अध्यापन व प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन देणे, शिक्षणासाठी पर्यावरणपूरक व आनंददायी वातावरणाची निर्मिती करणे, क्रीडा, आरोग्य, वैयक्तिक व परिसर स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करणे, राज्यातून कचऱ्याबाबतच्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढणे. चार, राष्ट्रप्रेम व राष्ट्रीय एकात्मता याबाबत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे. पाच, विशिष्ट कौशल्य आत्मसात करण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे. सहा, विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण आणि शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी व पालक यांच्या शाळेविषयी कृतज्ञतेची व उत्तरदायित्वाची भावना निर्माण करणे या अभियानाची उद्दिष्टे आहेत मित्रांनो. या अभियानाचा जो कालावधी आहे तो सुद्धा या ठिकाणी नमूद करण्यात आलेला आहे. सदर अभियानाची सुरुवात औपचारिक कार्यक्रमाद्वारे होईल. त्यानंतर शिक्षण आयुक्त हे ज्या दिनांकास निश्चित करतील त्या दिनांकापासून पुढील पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीकरता हे अभियान चालू राहील. या अभियानांतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन या पंचेचाळीस दिवसात करणे आवश्यक राहील. अभियानाचे स्वरूप या ठिकाणी समजून घेऊया मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला या शासन निर्णयाची प्रत हवी असेल तर मला कमेंट करा. चार पॉईंट एक, अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येईल. ठिकाणी गुणदान पद्धती आपण समजून घेऊया. विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग यासाठी साठ गुण आहे. म्हणजे बघा मित्रांनो, गुणवत्तेवर आधारित या ठिकाणी साठ टक्के वेटेज देण्यात आलेला आहे आणि शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग यासाठी एकूण चाळीस गुण राखीव ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे एकूण शंभर गुणांचे या ठिकाणी हे मूल्यांकन होणार आहे. आता विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग या ठिकाणी त्यासाठी जे गुणांचं उपगुणांमध्ये उपमुद्द्यांमध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे.
शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण यासाठी दहा गुण राखीव ठेवण्यात आलेले आहेत. या दहा गुणांची वर्गवारी या पद्धतीने असेल. विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट यासाठी दोन गुण असतील. शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षांचे रोपण व जोपासना यासाठी तीन गुण. शाळेच्या इमारतीची व असल्यास संरक्षण भिंतीची रंगरंगोटी यासाठी दोन गुण आणि प्रबोधनात्मक सुविचार, चित्रे इत्यादीद्वारे बोलक्या भिंतींची उभारणी यासाठी तीन गुण असे शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण यासाठी दहा गुण देण्यात आलेले आहेत. आता पुढील मुद्दा समजून घेऊया. विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील, व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग यासाठी पंधरा गुण देण्यात आलेले आहे मित्रांनो. बघा, विद्यार्थी मंत्रिमंडळ, बाल संसद स्थापन करून त्याद्वारे शाळेतील कामकाज पार पाडणे दोन गुण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने नियोजन व अंमलबजावणी यामधील विद्यार्थ्यांचा सहभाग यासाठी दोन गुण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने शाळेच्या आवारात परसबागेची निर्मिती करून त्याद्वारे आरोग्यदायी भाज्यांची लागवड यामधील विद्यार्थ्यांचा सहभाग यासाठी तीन गुण. मेरी माटी मेरा देश या उपक्रमातील विद्यार्थ्यांचा सहभाग तीन गुण. शाळेची बचत बँक, पैशांचा योग्य विनियोग व व्यवस्थापन यातील विद्यार्थ्यांचा सहभाग यासाठी दोन गुण आणि नवभारत साक्षरता अभियानातील शाळेचा सहभाग यासाठी सुद्धा तीन गुण देण्यात आलेले आहे. असे एकूण पंधरा गुणांसाठी हा दुसरा मुद्दा असणार आहे. जो पॉईंट आहे तो दहा गुणांसाठी आहे. शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम. बघा, विद्यार्थ्यांच्या शाळेतील उपस्थितीचे प्रमाण यासाठी दोन गुण देण्यात आलेले आहे. महावाचन चळवळीतील विद्यार्थ्यांचा सहभाग दोन गुण. वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा, संगीत स्पर्धा, इतर कला स्पर्धा यांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग तीन गुण. यथाशक्ती N C C, scout guide, M C C व समान प्रकारच्या इतर उपक्रमातील विद्यार्थ्यांचा सहभाग तीन गुण असे एकंदरीत दहा गुण ह्या पॉईंट क्रमांक तीनसाठी आहेत. आता मुद्दा क्रमांक चार बघा, शाळेची इमारत व परिसराची स्वच्छता यासाठी दहा गुण राखीव ठेवण्यात आलेले आहेत. यामध्ये स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा क्रमांक दोन मधील सहभाग, हा टप्पा राबवण्यासाठी निधीसह आवश्यक ती उपाययोजना राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य परि शिक्षण परिषद मुंबई यांनी करावयाची आहे. अशा पद्धतीने सुरुवातीच्या गुणांचं मूल्यांकन या ठिकाणी करण्यात. आता राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याबाबतचे उपक्रम यासाठी एकूण पाच गुण देण्यात आलेले आहेत. प्रत्येक शाळेने देशातील कोणतेही एक राज्य निवडून त्याचा सांस्कृतिक वारसा जसे पेहराव, खानपान, सण उत्सव इत्यादीबाबत तसेच राष्ट्राच्या उभारणीत त्या राज्याचे योगदान याची माहिती दर्शवणारे सादरीकरण जर करायचं आहे समितीसमोर, मूल्यांकन समितीसमोर, त्यासाठी पाच गुण देण्यात आलेले आहेत. बघा, आता सहावा मुद्दा आहे विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन, यात अधिकाधिक देशी खेळांना प्राधान्य यासाठी दहा गुण देण्यात आलेले आहे. एकाच मुद्द्याला क्रीडा स्पर्धेसाठी दहा गुण या ठिकाणी, असे एकूण साठ गुणांचं वर्गीकरण या मूल्यांकनाद्वारे करण्यात येणार आहे. आता उर्वरित जे चाळीस गुण आहे, शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग यावर निश्चित करण्यात आलेले आहे. बघा, आरोग्य.
विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता आरोग्य तपासणी शिबिर, यात आरोग्याची सर्वसाधारण तपासणी पाच गुण, नियमित आरोग्य तपासणी, शाळेत प्रथमोपचार पेटीची उपलब्धता असेल तर दोन गुण. बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊ लागलेल्या लठ्ठपणा, मधुमेह व डोळ्यांचे विकार यासारख्या आजारांची माहिती व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय यासाठी तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शनपर व्याख्याने जर आयोजित करत असेल शाळा तर त्यासाठी तीन गुण. आणि किशोरवयीन विद्यार्थिनीसाठी मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत समुपदेशनाचे सत्राचे आयोजन यासाठी तीन गुण. हात स्वच्छ धुण्याचे योग्य पद्धतीचे प्रात्यक्षिक व त्यासाठीची सुविधा यासाठी दोन गुण या ठिकाणी राखीव ठेवलेले आहे. एकूण पंधरा गुणांचं हे मूल्यांकन आहे पहिल्या टप्प्यामध्ये. आता मुद्दा क्रमांक दोन बघूया. बघा, या ठिकाणी आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास यासाठी दहा गुण देण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासूनच आर्थिक साक्षरता रुजविण्याच्या दृष्टीने पैशाचे नियोजन, गुंतवणूक, बँकांचे व्यवहार, कर्ज व व्याज प्रणाली इत्यादीबाबत तसेच आर्थिक व्यवहाराकरिता यू पी आयसारख्या आधुनिक साधनांचा वापर करताना घ्यावयाची काळजी याबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान पाच गुण आहेत. स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार, उद्योग अशा क्षेत्रात भविष्यात करिअर घडविण्यासाठी विशिष्ट कौशल्यावर आधारित व्यवसाय शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान जर शाळा आयोजित करत असेल, यात अभ्यासक्रमांची ओळख, शिक्षण देणाऱ्या संबंधित संस्था, प्रवेश प्रक्रिया, भविष्यातील संधी इत्यादी बाबतची माहिती असावी. यासाठी एकूण पाच गुण असे मुद्दा क्रमांक दोनसाठी दहा गुण या ठिकाणी देण्यात येतील. तीन, भौतिक सुविधा तसेच अध्यापन व अध्ययनाशी संबंधित आधुनिक साधनांची उपलब्धता निश्चित करण्यासाठी कॉर्पोरेट कंपन्या, स्वयंसेवी संस्था, दानशूर व्यक्ती इत्यादी घटकांकडून वस्तू व सेवा यांच्या <clears throat> स्वरूपात अधिकाधिक देणगी गोळा करण्यासाठीचे प्रयत्न यांना तीन गुण देण्यात आलेले आहेत. आणि शाळा व्यवस्थापन समितीने पार पाडलेले अन्य कोणतेही प्रभावी कामकाज यासाठी दोन गुण असे एकूण पाच गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. एकूण पंधरा गुण आता या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. मुद्दा क्रमांक चार यासाठी पाच गुण आहेत. मुद्दा क्रमांक चार साठी निकष आहे तंबाखू मुक्त शाळा, शाळेपासून किमान दोनशे मीटर अंतरावर तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीस बंदी हा फलक शाळेत लावलेला असेल तर त्यास एक गुण आहे. प्लॅस्टिक मुक्त शाळा, पर्यावरणास हानिकारक असलेल्या प्लास्टिकचा वापर शाळेच्या आवारात अथवा कामकाजात होणार नाही याची दक्षता यासाठी दोन गुण आहेत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पुरवण्यात येत असलेल्या पोषण आहारातील शिल्लक अन्नावर योग्य ती प्रक्रिया करून विल्हेवाट लावण्याचे अभिनव उपक्रम यासाठी दोन गुण आहेत. आणि पाच, उपरोल्लेखित विद्यार्थी केंद्रित उपक्रम तसेच शाळा व्यवस्थापनांनी आयोजित करावयाचे उपक्रम यामध्ये शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, स्थानिक सेवाभावी संस्था इत्यादींचा शक्य झाल्यास असेल त्या ठिकाणी अधिकाधिक सहभाग यासाठी पाच गुण असे एकूण चाळीस गुण या मुद्दा क्रमांक दोनसाठी आहे. अ व ब एकूण शंभर गुणांचं मूल्यांकन या माध्यमातून होणार आहे. Mukhyamantri Mazi Shala Sundar Shala अभियानात सहभागी शाळांचे कामगिरीच्या आधारे मूल्यांकन करण्यासाठी खालील प्रमाणे समित्यांची रचना असेल. या ठिकाणी पदनाम व कार्यालय आणि समितीचे अध्यक्ष, तर विभागीय शिक्षण संचालक कोकण विभाग या ठिकाणी हे या समितीचे अध्यक्ष असतील. तसेच वर्ग अ व वर्ग ब महानगरपालिकांचे जे कार्यक्षेत्र आहे त्या ठिकाणची जी समितीची रचना आहे ती या पद्धतीने असणार आहे. संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक त्या समितीचे अध्यक्ष असतील. तसेच संबंधित शिक्षण अधिकारी माध्यमिक सदस्य सचिव असतील. उर्वरित जे कार्यक्षेत्र आहे तालुका स्तरावरील मूल्यांकनाचे कार्य यासाठी जी समिती नियुक्त केलेली असणार आहे ती या पद्धतीने असणार आहे. प्राथमिक स्तरावरील मूल्यांकन समिती याचे अध्यक्ष केंद्रप्रमुख असतील, तर सदस्य या ठिकाणी स्थानिक शाळेचा जे मुख्याध्यापक आहेत ते असतील. त्याच पद्धतीने तालुका स्तरावरील मूल्यांकन समितीची रचना या ठिकाणी दिलेली आहे. तालुका स्तर स्तरावरील मूल्यांकन समितीमध्ये गट विकास अधिकारी संबंधित पंचायत समितीचे हे त्या समितीचे अध्यक्ष असतील, तर सेवाज्येष्ठ शिक्षण विस्तार विस्तार अधिकारी शिक्षण विभाग हे सदस्य सचिव असतील. आता जिल्हा स्तरावरील मूल्यांकनाचे कार्य करण्यासाठी जी समिती या ठिकाणी गठीत करण्यात येईल त्या समितीचे अध्यक्ष हे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे असतील, तर संबंधित उपशिक्षणाधिकारी हे सदस्य सचिव म्हणून त्या समितीचं काम पाहणार आहेत. आता विभाग स्तरावरील मूल्यांकनाचं कार्य करण्यासाठी या ठिकाणी आठ शैक्षणिक विभाग कार्यरत आहेत. तर प्रत्येक संबंधित शैक्षणिक विभागाचे विभागीय शिक्षण उपसंचालक हे या निवड समितीचे मूल्यांकन समितीचे अध्यक्ष असणार आहेत, तर संबंधित शिक्षण सहाय्यक संचालक हे सदस्य सचिव म्हणून काम पाहणार आहेत. आता राज्य स्तरावरील मूल्यांकनाचे कार्य करण्यासाठी प्रत्येक विभागातून प्रथम क्रमांकाच्या शाळांच्या कामगिरीचा आढावा घेऊन त्यापैकी सर्वोत्तम कामगिरी बजावलेल्या शाळांची दोन्ही वर्गवारीतून स्वतंत्रपणे पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकासाठी निवड करण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय मूल्यांकन समिती असणार आहे. या ठिकाणी शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे हे या समितीचे अध्यक्ष असतील. शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य आणि शिक्षण संचालक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य असतील. तसेच सहसंचालक शिक्षण आयुक्तालय पुणे हे सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. मूल्यांकन समित्यांसाठी आवश्यक म मनुष्यबळ हे खालील स्वरूपामधून घेण्यात घेण्यात येतील. मूल्यांकन समित्यांना शाळांना प्रत्यक्ष भेटी देऊन मूल्यांकन करावयाचे आहे. प्रश्नावलीच्या स्वरूपात योग्य माहिती संबंधित शाळेकडून प्राप्त करून घ्यावयाची आहे. यासाठी आवश्यक आवश्यकतेनुसार स्थानिक पातळीवरील महाविद्यालयीन विद्यार्थी, विशेषतः डी एड बी एड महाविद्यालयांचे विद्यार्थी यांची या कामासाठी मदत घेता येईल. पारितोषिक बघा या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्र यासाठी आणि सदर अभियानांतर्गत खाली दर्शवल्याप्रमाणे प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या शाळांना रकमेच्या स्वरूपात अनुदेय पारितोषिक याप्रमाणे असणार आहे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा हा एक गट असणार आहेत आणि दुसरा गट आहे उर्वरित इतर व्यवस्थापनांच्या शाळा. म्हणजे दोन प्रकारे या ठिकाणी पारितोषिक स्वतंत्र गटामध्ये देण्यात येणार आहे. तर बक्षिसाची रक्कम दिलेली आहे. तर या ठिकाणी बक्षिसाची रक्कम पहिले बक्षीस एकवीस लाख, दुसरे बक्षीस अकरा लाख आणि तिसरे बक्षीस हे सात लाख असणार आहे. तर उर्वरित सर्व माध्यमांच्या किंवा व्यवस्थापनांच्या शाळा यासाठी जी बक्षीस रक्कम दिलेली आहे बृहन्मुंबई न महानगरपालिका क्षेत्रामध्ये, तर या ठिकाणी एकवीस लाख पहिले बक्षीस असणार आहे, दुसरे अकरा लक्ष आणि तिसरे सात लक्ष बक्षीस असणार आहे. आता वर्ग अ व वर्ग ब महानगरपालिकांचे कार्यक्षेत्र, या ठिकाणी ज्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत यांना प्रत्येकी पहिले बक्षीस एक एकवीस लाख, दुसरे बक्षीस अकरा लाख व तिसरे बक्षीस सात लाख याप्रमाणे बक्षिसांची वर्गवारी असणार आहे. उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा यामध्ये खाजगी शाळा सुद्धा येतात, तर यामध्ये यांना बक्षिसाची रक्कम पहिले एकवीस लाख, दुसरे अकरा आणि तिसरे सात लाख अशा पद्धतीने एकूण एकोणचाळीस लाखाची बक्षिसे आहेत. बृहन्मुंबई व महानगरपालिका वगळून उर्वरित महाराष्ट्रातील शाळांसाठी बक्षीस योजना खालीलप्रमाणे राहील. सदर अभियानांतर्गत खाली दर्शवलेल्या त्या त्या स्तरावर प्रथम, द्वितीय व तृतीय असलेल्या शाळांना रकमेच्या स्वरूपात पारितोषिक अनुदेय राहतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व शासकीय शाळा यांच्यासाठी बक्षीस बघा. तालुकास्तरीय बक्षिसाची जी रक्कम आहे तर पहिले बक्षीस हे तीन लक्ष रुपये असणार आहे. प्रत्येक तालुक्यातून म्हणजे तीनशे अठ्ठावन्न तालुक्यातून प्रत्येक तालुक्यातल्या पहिल्या शाळेला बक्षीस तीन लाख असेल, दुसऱ्या शाळेसाठी असणारे दोन लाख रुपये आणि तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या शाळेसाठी एक लाख रुपये बक्षीस असेल. त्यानंतर जिल्हास्तरीय बक्षिसाची रक्कम या ठिकाणी जिल्ह्यातून पहिल्या येणाऱ्या शाळेला अकरा लाख रुपये, प्रत्येक जिल्ह्यातून पहिल्या येणार म्हणजे छत्तीस शाळांना हे बक्षीस भेटणार आहे. दुस जिल्ह्यातून दुसरी येणारी शाळा यास पाच लाख रुपये, अशा छत्तीस जिल्ह्यामधून छत्तीस शाळांना पाच लक्ष रुपये बक्षीस भेटणार आहे. आणि तिसरं बक्षीस हे तीन लक्ष रुपये आहे, हे सुद्धा छत्तीस शाळांना मिळणार आहे. त्यानंतर विभाग स्तरीय बक्षिसाची रक्कम, आता विभाग स्तरावरून प्रथम येणाऱ्या शाळेसाठी या ठिकाणी एकवीस लाख रुपये बक्षीस असणार आहे आणि आठ विभागातील आठ शाळांना प्रत्येकी एकवीस लाखाचं बक्षीस या ठिकाणी मिळणार आहे. दुसरं बक्षीस हे अकरा लक्ष रुपये आहे आणि अकरा लक्ष रुपये हे सुद्धा आठ शाळांना बक्षीस मिळणार आहे. आणि तिसरं बक्षीस आहे सात लक्ष रुपये, हे सुद्धा आठ शाळांना सात लक्ष रुपये बक्षीस मिळणार आहे. अशाच पद्धतीने या ठिकाणी उर्वरित व्यवस्थापनांच्या ज्या शाळा आहेत त्यांना सुद्धा बक्षिसाची जी रचना आहे सेम शासकीय व स्थानिक स्वराज्याच्या शाळाप्रमाणेच आहे. तालुका स्तरावरील बक्षीस तीन लाख रुपये, दुसरे एक लाख आणि तिसरे सॉरी दुसरे दोन लाख आणि तिसरे एक लक्ष रुपये. त्यानंतर जिल्हास्तरीयवरील बक्षीस रक्कम प्रथम येणाऱ्या शाळेस अकरा लक्ष, द्वितीय येणाऱ्या शाळेस पाच लक्ष आणि तृतीय येणाऱ्या शाळेस तीन लक्ष. विभाग स्तराची रक्कम एकवीस लक्ष, द्वितीयसाठी अकरा लक्ष आणि तृतीयसाठी सात लक्ष. अशा पद्धतीने प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक विभागातून प्रत्येक क्रमांकाचं बक्षीस हे या योजनेद्वारे दिलं जाणार आहे मित्रांनो. आता राज्यस्तरीय पारितोषिक यासाठी जी निवड आहे तर शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा यामध्ये पहिलं जे बक्षीस आहे ते एकावन्न लक्ष रुपये आहे. दुसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या शाळेसाठी एकवीस लक्ष रुपयाचं बक्षीस असणार आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरील शाळेसाठी अकरा लक्ष रुपये अशी बक्षीस रक्कम असणार आहे. याच वर्ग दोन मध्ये उर्वरित व इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी सुद्धा बक्षीस रक्कम तशीच असणार आहे. प्रथम येणाऱ्या शाळेसाठी एकावन्न लक्ष, द्वितीय येणाऱ्या शाळेसाठी एकवीस आणि तृतीय येणाऱ्या शाळेसाठी अकरा लक्ष रुपये रक्कम असणार मित्रांनो. मग एकूण पारितोषिकाची रक्कम जवळपास या ठिकाणी सहा हजार सहाशे दहा दक्ष रुप सहा हजार सहाशे दहा लक्ष रुपये इतकी ठेवण्यात आलेली आहे. या अभियानाचा इतर खर्च या पद्धतीने नमूद केलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून या सर्व खर्चामध्ये खर्चास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. स्तरनिहाय व वर्गनिहाय प्रत्यक्ष स्पर्धा या ठिकाणी राबवली जाणार आहे आणि त्यासाठी उर्वरित कार्यक्षेत्र यासाठी सुद्धा आपल्याला बक्षीस रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचं जे नियोजन आहे ते आपण समजून घेतलेलं आहे या मित्रांनो. आणि या अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय कार्यकारी समिती गठीत गठीत सुद्धा करण्यात आलेली आहे. अभियानाचा प्रचार प्रसार तसेच अंमलबजावणीसाठी आवश्यक ती उपाययोजना करणे सदर समितीची जबाबदारी असेल. यासाठी वीस पॉईंट त्रेसष्ट कोटी इतका निधी आयुक्त शिक्षण यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे उपयुक्त शासन निर्णयाचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, या शासन निर्णयाची पी डी एफ प्रत तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा. तुम्हाला या शासन निर्णयाची पी डी एफ प्रत कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.